उठले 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 निश्वरी उठलेली आहे. तर बघू शकता निश्वरी उठलेली आहे. ही बघा. हाय निश्वरी,
इथं मामे आम्हाला मुरमुरा भेटतीवर
मला दे. नाही देत मामाला, नाही देशील तू.
हो, त्या स्कूटीवर आलती.
मस्त गाडी धुवून झाले. आता उद्या लोगो टाकेन गाडीवर आपल्या ब्लॉगचा. पहिला जाऊन टाकी टाकीचं कॉक बंद करून घेतो. डेंजर एकदम. फायनली चिकन आणलं, मस्तपैकी धुवून घेतलंय. आता बनवते मम्मी. मीच बनवणार होतो पण मला जरा काम आहे एडिटिंगचं, म्हणून मी बरं जाऊन दे मम्मीला बनवू. कढईमध्ये टाकलाय तेल, कांदा. हॅलो गाईज, चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी आता फ्रेश वगैरे झालं, जायचं होतं दिदूला आणायला. पण मी काय केलं ना, माझी झोपच पुरी नव्हती झाली. काल रात्री उशिरा पर मी झोपलो, त्याच्यामुळे नानी सारखी सारखी फोन करत होती. चला आता आपण जाणार आहोत दिदूलाच भेटायला. दाखवतो तुम्हाला, खूप दिवसांनी बघायला भेटणार आहे आज. आणि आज काही कुठे गेलोच नाही. आज जायचा प्लॅन होता पण कॅन्सल केलाय. अरे सुद्धा कालची टी व्ही आणली तर तुम्हाला ब्लॉग उद्या बघायला भेटेलच. त्याच्यामुळे जाऊ मी डायरेक्ट तिथंच जाऊन भेटतो मी तुम्हाला. तर काही निश्वरी झोपले म्हणून मी काही दाखवले ना, नंतर जाईन उठल्यावर. कारण की जेव्हापासून आणलं तिला नानीने तेव्हापासून ती मस्ती करत होती, म्हणून मी गेल्याच्या आधीच झोपलेली होती. चला बघू सुहानी आता येईल. सुहानीचा सुद्धा टाईम झालेला आहे. काहीच काहीतरी पप्पाला पेपर द्यायचे आहेत, नाक्यावर जायला लागत. आता जाऊ डायरेक्ट नाक्यावर. सुहानीचा डायरेक्ट घरी येतीलच आता. मग अशी बोललो तुम्हाला, डायरेक्ट जाऊन पेपर देऊन येऊ. बघू नाक्यावर काय चाललंय. पोचलो घरी, चिकन घेऊन आलाय आणि याला वाटलं त्यालाच खायला घेऊन आलं. बघा कसं आलंय. तर नानीला देव. बघ चट लागले, चट वास आला त्याला. पोचलो मस्तपैकी घरामध्ये आणि मम्मीने घेतलं पीठ दांडलायला, बघू शकता भाकरींसाठी. आज भाकरी, कधी कधी सकाळी चपात्या वगैरे असतात. मम्मी दांडलून गेल तोपर्यंत बघू. नाक्यावरून आलो जस्ट, तर तोपर्यंत नेश्वरीला पण भेटायला जायचं. मामा मामा करत असतो नुसती कधी, पण मला आणि तुषारला जायचं होता आणायला, पण काही भेटलं नाही. मग तीच आली इकडं. फायनली सुहानीसा आलेली आहेत. हे बघ मग नंतर हाय सुहानी, हाय.
हाय ना नानाचे मोरले कमटा जरा. ही दीक्षू, दीक्षू काय हे काय आणलंय?
बॉटल.
अशी पाण्याची बॉटल. कसा अवतार झाले तो तुझा.
अरे ना रोज अलग अलग बॉटल आणतो, कुठले ना कुठले आणतोच आणतो रोज.
मग तू पण सांग मम्मीला, पप्पाला सांग.
हट, माझ्याकडे आधी जावरे पडले.
मग मग आवरे पडले मग रोज एक एक घेऊन जायची चालेल. जा मग जा घरी जा, चल चल कपडे चेंज कर जा, तू पण जा घरी, नीट घरी जा, चल पटापट.
माझी हवं तेव्हा ती बॉटल विसरली.
बाय येशू. चला आपण जाऊ आता, बघू निश्वरी उठले का नाही, दाखवतो तुम्हाला. निश्वरी आले मामाच्या घरी, बघूया. मग अशी मस्त झोप काढली तिने, आता उठले असेल तर बरं आहे. रात्री झोपणार नाही ती, रात्री वाट लावेल त्यांची. आई, उठले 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 उठले, निश्वरी उठलेली आहे. तर बघू शकता निश्वरी उठलेली आहे. ही बघा. हाय निश्वरी,
इथं माबे आणलं मुरमुरा भेटीवर
मला दे. नाही देत मामाला, नाही देशील तू.
हो, त्यावेळेस कुठे ती आता दोन तीन दिवस पाणी कुठं पडतं बस झाला.
हे हाय कर, हाय.
रोज बघा ना रस्ता, धूल बघा ना.
आज आताच उठलं वाटतं झोपांच्या.
हो, जास्त उठले ना बाहेर आणले.
तर गाईज मस्त निघालो आता घरी. निश्वरीला सोडली, नानी तिला घेऊन चाललंय नाक्यावर भाजी आणायला. बघू आता पप्पांनी कशाला कॉल केलेला, काय काम आहे का नाही. चला आता घरी जातो आणि तिकडेच भेटतो. मस्त गाडी धुवून झाले, आता उद्या लोगो टाकेन गाडीवर आपल्या ब्लॉगचा. पहिला जाऊन टाकी टाकीचं कॉक बंद करून घेतो, डेंजर एकदम. कारण ना टाकीच्या पाण्यातून गाडी धुवले. चला जाऊ वरती, बघू आता. हँडल वगैरे लॉक करून झाले गाडी. आता जाऊन हातपाय धुतो जरा, एकदम कालं कालं झालं जास्त. आता डायरेक्ट फ्रेश होऊनच तुम्हाला भेटतो. चला मस्त मका खाला मी दोन, मग मी मका उकरलेलं. आता कांदा कापून ठेवले, पण आणायला चालले पप्पा. आता बघू, त्यासाठी एक्झॉस्ट फॅन खोलून ठेवला, जाम तेल तेल झालता. आता तो फिट करू थोड्या वेळाने, दाखवतो. स्टार पण हा द्यायला दिलं तर हे आम्ही तिकडून घेऊन आलतो वज्रेश्वरीहून, पण ते कच्चं ना भेटलं, ते पिकलेलंच भेटलं आम्हाला. फायनली चिकन आणलं, मस्तपैकी धुवून घेतलंय. आता बनवते मम्मी. मीच बनवणार होतो पण मला जरा काम आहे एडिटिंगचं, म्हणून मी बरं जाऊन दे मम्मीला बनवून. कढईमध्ये टाकलाय तेल, कांदा, तेल नाही तर बघा. चला मम्मी बनवते तो पण आपला एक ब्लॉग एडिटिंगचं बाकी आहे, तो करून घेतो. गाईज मस्त आता चालू जेवायला केलं चिकन. आता वाजले सव्वा दहा.
हे बघा, चला जेवण घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर काहीच मस्त जेवण करून झाले. आता चालू आहे खाली चालायला. त्यासाठी खालची चावी सुद्धा घेतले. जाऊ पटापट चालून घेऊ, कारण की नाही तर मला लॉक लावला ना मग परत चालायला जायला भेटणार नाही. तोपर्यंत वर चालून घेऊ. म्हणजे ही चालायला कमी जातोय मी. तर आता ब्लॉग पण जास्त मोठे नाही होत आपले, because कामंसुद्धा खूप असतात, त्याच्यामुळे थोडी गडबड चालू आहे, म्हणून कमीत क कमीच होतात ब्लॉग शूट. आता दोन दिवस झाले कंटिन्यू ब्लॉग मोठा होतच नाही, नुसते छोटे छोटे दहा मिनटाचं पण पुरे होत नाही, शूटच करायला भेटत नाही. जो फ्री टाईम असतो त्याच्यामध्ये शूट करतो, ते पण एडिटिंगला वेळ लागतो, त्याच्यामुळे ते पण पूर्ण होत. चला चालून घेतो मस्तपैकी आणि मग भेटतो. गाईज मस्तपैकी बसला इथं चालून चालून, आणि बॉक्सर गेले उंदरा पकडायला. हो इथं त्याला उंदीर दिसला ना, त्याला तोंडात पकडतो, असं अशी मान हलवून त्याला जीव घालवतो त्याचा. त्या दिवशी पण तुम्हाला दाखवला मी, पण खात नाही बिलकुल, तोंडाला म्हणजे लावतच ना तो, त्याचा जीव आपटून आपटून जीव घालवतो.
खात ना. मारेल.
तिथं शोधायला गेले, त्याला दिसलेला मग अशी इथं शोधत होता, पण झाडांच्या आधीमध्ये काय सापडला नाही. ते दुश्मन आहेत ते उंदीर जाम. गाईच निघालो आता झोपायला जायला. हव्या सुद्धा गेला. आज काय जास्त ब्लॉग शूट नाही केला. काय कुठं मला मला वाटलं झोपायला आलो, मला झोपायला चाललोय. एक एक थांब, शटर खेचून येतो. चल तर काय शटर पण ढकलून येतो. चालेल चल, शटर ढकलून म्हणजे चाललो. ओके ओके बाय. जाऊ दे आता शटर लावतो. मला वाटलं कुठं जायचं आहे, मी परत त्याला चालू झोपायला. सीन असं झाला. चला लॉक लावून घेतो मस्तपैकी, कारण की आज याची गाडी नाही आहे. हव्या बसले मस्त बोलत बोलत. कारण उद्या चालले तो शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला, म्हणजे पोरं पोरं झाले सर्वजण. चला सर्व मित्र चालले, काहीतरी पर पर्सन दोन हजार रुपये काढून. तर तो उद्या जाणार आहे संध्याकाळी, म्हणजे तोच विषय चाललेला आमचा. मग त्या टोलला किती म्हणजे लागेल समृद्धी महामार्गाला, त्याचा मी चेक केला तर काहीतरी दोनशे ऐंशी रुपये चालू होता. जाऊ दे, जे काय होतं ते होतं. चला आता आपण पण घरात जाऊ मस्तपैकी. नंतर काही सर्वजण झोपलेत. हां, आणि सांगायचा हाच मुद्दा होता की उद्या त्यांना जायचं होतं, उद्या मलासुद्धा जायचं होतं बेलापूरला, पण तो नाही आहेत म्हणून मी कॅन्सल केले. बघू नेक्स्ट टाईम जर जमलं तर जाऊ आपण. आणि आजचा ब्लॉग छोटासाच झाला आहे, पण आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.